नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं सफर कथा विश्वाची निदर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत मुन्शी प्रेमचंद यांच्यासोबत एका कादंबरीच्या सफरीवर. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल या कादंबरीचे मागील 15 भाग नक्की ऐका. भाग 16वा. रायसाहेबांना जेव्हा कळलं की त्यांच्या इलाक्यात एक दुर्घटना घडली आणि होरीच्या गावच्या पंचांनी त्यांच्याकडून दंड वसूल केला, तेव्हा त्यांनी लगेचच नोखेरामला बोलावून त्याला जाब विचारला. त्यांना यासंबंधी सूचना का दिली गेली नाही? आपल्या नमकहराम आणि दगाबाज माणसांसाठी त्यांच्या दरबारात जागा नाही. नोखेरामनी इतक्या शिव्या खाल्ल्या तेव्हा जरा गरम होऊन म्हणाले, मी एकटा थोडाच होतो, गावचे बाकीचे पंच देखील होतेच की. मी एकटा काय करणार? रायसाहेबांनी त्याच्या भल्या मोठ्या ढेरीकडे भाल्यासारख्या टोकदार दृष्टीने पाहिले. उगीच काहीही बडबडू नका. तुम्ही त्याचवेळी सांगायला हवं होतं. जोपर्यंत सरकारला सूचना मिळत नाही तोपर्यंत मी पंचांना दंड वसूल करू देणार नाही. मी आणि माझी प्रजा यांच्यात दखल देण्याचा पंचांना काय अधिकार आहे? मला अशा प्रकारचा दंडबिंड याशिवाय दुसरी कोणती मिळकत आहे? वसुली सरकारच्या घरात गेली, उरलेली बचत कुळांनी दाबली. मी कुठे जाऊ, काय खाऊ? तुमचं डोकं? हा वर्षाला येणारा लाखो रुपयांचा खर्च कुठून येणार? 2 पिढ्यांपासून कारकुनी करत असताना मला आज तुम्हाला ही गोष्ट सांगावी लागतीये, याचा मला खेद वाटतो. होरीकडून किती पैसे वसूल केलेत? नोखेराम सटपटून म्हणाला, 80 रुपये. रोख? रोख त्याच्याकडे कुठले असायला? थोडं धान्य दिलं, बाकीसाठी आपलं घर लिहून दिलं. रायसाहेबांनी स्वार्थाचा पक्ष सोडून होरीची बाजू घेतली. अच्छा, तर आपण आणि या सगळ्या धूर्त कपटी पंचांनी मिळून माझ्या एका मातब्बर कुळाला उद्ध्वस्त केलं. मी विचारतो, माझ्या इलाक्यात मला सूचना न देता माझ्या कुळाकडून तुम्हाला दंड वसूल करायचा अधिकार काय? मला वाटलं तर मी तुम्हाला त्या जुलमी पटवाऱ्याला, त्या धूर्त पंडिताला 7-7 वर्षांसाठी तुरुंगात पाठवू शकतो. आपल्याला काय वाटलं, या इलाक्याचे बादशाह आपणच आहात? आज संध्याकाळपर्यंत दंडाची सगळी रक्कम माझ्यापर्यंत पोहोचली पाहिजे, नाहीतर बरं होणार नाही. मी प्रत्येकाला चक्की पिसायला लावल्याशिवाय सोडणार नाही. पंचांनी रायसाहेबांचा हा निर्णय ऐकला तेव्हा त्यांची सारी नशा उतरली. धान्य जसेच्या तसं पडलं होतं, पण रुपये कधीचेच गायब झाले होते. होरीचं घर गहाण म्हणून लिहून घेतलं होतं, पण त्या घराला खेड्यात कोण विचारतो? हिंदू स्त्री पती असताना घरची स्वामिनी असते, पण पतीनं तिचा त्याग केला तर तिचं काहीच राहत नाही.
तसंच हे घर होरीसाठी लाख रुपयांचं होतं. पण त्याची प्रत्यक्ष किंमत काहीच नव्हती. इकडे रायसाहेब पैसे घेतल्याशिवाय ऐकणार नव्हते. हा होरी तिथे जाऊन रडून आला असेल. पटेश्वरीलाल सगळ्यात भयभीत होते. त्यांची नोकरीच गेली असती. चारी सज्जन या गहन समस्येवर विचार करू लागले. पण कुणाचीच अक्कल काम करत नव्हती. प्रत्येकजण दुसऱ्याला दोष देत होता. मग खूप भांडण झालं. पटेश्वरीने आपली लांब मान हलवत म्हटलं, मी नको म्हणत होतो. मी म्हणत होतो होरीच्या बाबतीत आपण गप्प बसायला हवं. गायीच्या बाबतीत सर्वांना दंड द्यावा लागला. या बाबतीत तेवढ्याने गळा सुटणार नाही. नोकरी हातातून जाईल आणि तुम्हा लोकांना पैशाची पडली आहे. काढा 20-20 रुपये. अजूनही फारसं बिघडलं नाही आहे. रायसाहेबांनी रिपोर्ट पाठवला तर सगळ्यांना तुरुंगात जावं लागेल. दातादीन ब्रह्मतेज दाखवत म्हणाले, 20 रुपयेच काय, माझ्याकडे 20 पैसेसुद्धा नाहीत. ब्राह्मणांना भोजन घातलं, होम केला, यात काही खर्च होत नाही की काय? रायसाहेबांची काय हिंमत की मला जेलमध्ये पाठवतील. ब्रह्म बनवून घरच्या घर उद्ध्वस्त करून टाकेन. अजून ते कुणा ब्राह्मणाच्या पकडीत सापडले नाहीत. झिंगुरसिंह देखील याचसारखं काहीतरी म्हणाले. ते काही रायसाहेबांचे नोकर नाहीत. त्यांनी होरीला मारलं नाही, पिटलं नाही, काही दबाव टाकला नाही. होरी प्रायश्चित्त घेऊ इच्छित होता तर त्यांनी त्याला अवसर दिला. यासाठी कुणीही त्यांना अपराधी मानू नये. पण नोखेरामची मान इतक्या सहजी सुटणार नव्हती. इथे मजेत बसून राज्य करीत होते. पगार काही 10 रुपयांपेक्षा जास्त नव्हता, पण वर कमाई वर्षभरात 1000 रुपयांपेक्षा जास्त होती. शेकडो कुळांवर हुकूमत, 4-4 नोकर हजर. वेठीनं सगळं काम होत होतं. ठाणेदार स्वतः खुर्ची देत. अशी चैन त्यांना दुसरीकडे कुठे मिळणार? पटेश्वरी नोकरीमुळेच महाजन झाले होते. कुठे गेले असते ते? 2-3 दिवस यात विचारात होते की या संकटातून कसं बाहेर पडायचं. अखेर त्यांना एक मार्ग सुचला. कधीकधी कार्यालयात त्यांना दैनिक बिजलीचा अंक बघायला मिळायचा. जर त्याच्या संपादकांना एक निनावी पत्र पाठवलं तर? रायसाहेब आपल्या कुळांकडून कसा दंड वसूल करतात. मग बच्चमजींच्या अंगावर हे प्रकरण चांगलंच शेकेल. नोखेरामसुद्धा सहमत झाले. दोघांनी मिळून एक पत्र तयार केलं आणि रजिस्टरने पाठवून दिलं. संपादक ओंकारनाथ अशाच पत्रांच्या शोधात असावेत. पत्र मिळताच त्यांनी लगेच रायसाहेबांना सूचना दिली. त्यांनी लिहिलं की त्यांना अशी बातमी कळली आहे की ज्यावर विश्वास ठेवण्याची त्यांची इच्छा नाही, पण ती कळवणारे असे काही पुरावे दिले आहेत की त्यावर अविश्वास देखील दाखवू शकत नाही. हे खरं आहे की रायसाहेबांनी आपल्या इलाख्यातील एका कुळाकडून 80 रुपये केवळ अशासाठी वसूल केले की त्याच्या मुलाने एका विधवेला आपल्या घरी आणलं.
या मामल्याचा शोध घेणं हे संपादक म्हणून माझं कर्तव्य आहे आणि जनहितासाठी ती माहिती प्रकाशित देखील करायला हवी. संपादकांना मनापासून वाटतंय की ही बातमी खोटी निघावी, पण त्यात काही सत्य असेल तर ते प्रकाशात आणण्यासाठी ते असहाय्य होतील. मैत्री त्यांना कर्तव्यपथावरून ढळू देऊ शकणार नाही. रायसाहेबांना ही सूचना मिळाली तेव्हा त्यांनी कपाळ वळवून घेतलं. प्रथम त्यांना वाटलं की जाऊन ओंकारनाथला 50 हंटर मारावेत आणि सांगावं की ही जिथे बातमी छापाल तिथे हीही बातमी छापा. पण याच्या परिणामाचा विचार करून त्यांनी आपल्या मनाला आवर घातला आणि ते ओंकारनाथना भेटण्यासाठी निघाले. उशीर झाला असता आणि ती बातमी छापली गेली असती तर त्यांच्या साऱ्या यशाला काळीमा लागला असता. ओंकारनाथ फिरून येऊन बसले होते. आजच्या पेपरमध्ये संपादकीय काय लिहावं या विचारात बसले होते. इतक्यात मोटारकारचा आवाज आला आणि ते चमकले. ताबडतोब कागद पुढे ओढून लेखनास प्रारंभ केला आणि त्याच क्षणी रायसाहेबांनी त्यांच्या खोलीत पाऊल ठेवले. ओंकारनाथांनी त्यांचं स्वागत केलं नाही, क्षेमकुशल विचारलं नाही की खुर्ची दिली नाही. जसं काही एखादा गुन्हेगार त्यांच्या न्यायालयात हजर झालाय. काहीशा जरबयुक्त स्वरात त्यांनी विचारलं, आपल्याला माझी चिठ्ठी मिळाली? मी काही ते पत्र लिहायला बांधील नव्हतो. माझं कर्तव्य आहे की स्वतः त्या घटनेचा शोध घेणं. परंतु माणुसकी दाखवताना कुठे ना कुठे सिद्धांताची हत्या करावीच लागते. त्यांच्या म्हणण्यात काही सत्य आहे? त्यातील सत्य असण्याचा अस्वीकार रायसाहेब करू शकले नाहीत. ही गोष्ट खरी की अद्याप त्यांना दंडाचे पैसे मिळाले नव्हते आणि ते ती गोष्ट साफ नाकारू शकत होते. पण त्यांनाही बघायचं होतं की ते महाशय कोणत्या बाजूने चालत आहेत. ओंकारनाथांनी खेद प्रकट करत म्हटलं, मग मला ती बातमी प्रसिद्ध केल्याशिवाय दुसरा मार्ग दिसत नाही. माझ्या एका परमहितेच्छू मित्रावर टीका करावी लागते आहे याचं मला दुःख होतंय. पण कर्तव्यापुढे व्यक्तीची मातब्बरी काय? संपादकाने जर आपलं कर्तव्य पूर्ण केलं नाही तर त्याला त्या जागेवर बसण्याचा अधिकार नाही. रायसाहेब खुर्चीवर दृढपणे बसून राहिले आणि पानाचा विडा तोंडात धरून म्हणाले, पण ते आपल्या दृष्टीने चांगलं होणार नाही. मला जे काही व्हायचं आहे ते नंतर होईल. आपल्याला मात्र तत्काळ दंड मिळेल. आपल्याला मित्राची पर्वा नसेल तर मी देखील त्याचा प्रकारचा माणूस आहे. ओंकारनाथांनी हुतात्म्याचा आव आणत म्हटलं, याची मला कधीच भीती वाटली नाही. ज्या दिवशी संपादकाची जबाबदारी स्वीकारली त्याच क्षणी प्राणांचा मोह सोडला. माझ्या दृष्टीने एखाद्या संपादकाचा सगळ्यात शानदार मृत्यू तोच जो न्याय आणि सत्याची लढाई करताना येतो.
चांगली गोष्ट आहे. मी आपलं आव्हान स्वीकारतो. मी आतापर्यंत आपल्याला भिन्न समजत आलो होतो. पण आपल्याला लढाई हवी तर लढाई करू. अखेर मी आपल्या पेपरची 5 पट वर्गणी का देतो? तो पेपर माझा गुलाम बनून राहावा. मला देवाने श्रीमंत बनवलं. 75 रुपये मी आपल्याला अशासाठी देतो की आपलं तोंड बंद राहावं. जेव्हा आपण नुकसानीचं रडगाणं गाता आणि आर्थिक मदत मागता आणि असे 3 महिनेसुद्धा जात नाहीत की दरम्यान आपली काही मागणी नसते, तर अशावेळी मी आपली काही ना काही मदत करतोच. कशासाठी? दिवाळी, दसरा, होळी अशा प्रसंगी मी आपल्याकडे मिठाई पाठवतो आणि वर्षभरात 25 वेळा तरी आपल्याला भोजनासाठी आमंत्रित करतो. कशासाठी? आपल्याला लाचखोरी आणि कर्तव्य दोन्ही गोष्टी एकावेळी नाही निभावता येणार. ओंकारनाथ उत्तेजित होऊन म्हणाले, मी कधी लाच घेतली नाही. रायसाहेबांनी फटकारलं, हा व्यवहार म्हणजे लाच नसेल तर लाच कशाला म्हणायचं? तर मलाही समजून सांगा. आपल्याला असं वाटतं का की आपण सोडून बाकी सगळे गाढव आहेत? ते निस्वार्थ भावनेने आपला तोटा भरून काढतील? आपली वही काढा आणि सांगा, माझ्या राज्यातून आपल्याला किती मिळाले आहेत? माझी खात्री आहे हजारोंची रक्कम असेल. आपल्याला स्वदेशी स्वदेशी असा घोष करत विदेशी औषधांच्या जाहिराती छापताना शरम वाटत नसेल तर मी माझ्या कुळांकडून दंड घेताना शरम कशाला बाळगू? आपल्याला माहीत आहे कोर्टात किती लाचखोरी चालते, किती गरिबांचे खून होतात, किती स्त्रिया भ्रष्ट होतात. आहे लिहिण्याचं धाडस? मी पुराव्यानिशी सगळी सामग्री देतो. ओंकारनाथ काहीसे नरम होत म्हणाले, जेव्हा संधी मिळाली तेव्हा मी मागे हटलो नाही. रायसाहेबही थोडे मऊ झाले. म्हणाले, एक दोन वेळा आपण तसं धाडस दाखवलं आहे, परंतु आपली दृष्टी नेहमीच आपल्या फायद्यावर टेकलेली आहे, प्रजाहिताकडे नाही. डोळे मोठे आणि तोंड लाल करू नका. पण आता मी आपल्याला खरं सांगतो. आपल्याला जी माहिती मिळाली आहे ती खोटी आहे. पण हेही सांगतो, अन्य जमीनदारांप्रमाणेच मी देखील माझ्या कुळांकडून दंड घेतो, खंड घेतो. वर्षभरात 10-5 हजार रुपये माझ्या हाती लागतात आणि हा घास आपण माझ्या तोंडून काढून घेणार असाल तर आपल्यालाही नुकसान सोसावं लागेल. या जगात आपणही सुखाने राहू इच्छिता, मी देखील राहू इच्छितो. मग न्याय आणि कर्तव्याचं ढोंग रचून आपण माझी दुर्दशा करण्यात आणि स्वतःची दुर्दशा करून घेण्यात काय फायदा? असा कोणता जमीनदार आहे जो आपल्या कुळांना कमी जास्त प्रमाणात सतावत नाही? कुत्र्याने हाडाची रखवाली केली तर खाईल काय? मी एवढंच करू शकतो की यापुढे आपल्याला माझ्याबद्दल काही तक्रार मिळणार नाही. जर आपला माझ्यावर विश्वास असेल तर यावेळी मला क्षमा करा. कोणी दुसरा संपादक असता तर या प्रकारे मी त्याची खुशामत केली नसती, त्याला भर बाजारात हाणलं असतं. परंतु आपण माझे स्नेही आहात, या नात्याने मला दबावं लागलं.
हे समाचारपत्राचे युग आहे. सरकारसुद्धा पत्रकारांना घाबरतं. तिथे माझ्यासारख्याचा काय पाड? आपल्याला हवं तसं म्हणा, पण हे भांडण संपवून टाका. सांगा बरं, आज वर्तमानपत्राची दशा कशी आहे? काही ग्राहक वाढलेत की नाही? ओंकारनाथांनी अनिच्छेच्या भावाने सांगितलं, कसंबसं काम चालतं. सध्याच्या परिस्थितीत यापेक्षा अधिक आशा ठेवता येणार नाही. मी या क्षेत्रात धन आणि भोगाची लालसा घेऊन आलोच नव्हतो. त्यामुळे माझी तक्रारही नाही. मी जनतेची सेवा करण्यासाठी आलो होतो आणि ती यथाशक्ती करतो. राष्ट्राचं कल्याण होवो हीच माझी कामना आहे. एका व्यक्तीच्या सुखदुःखाचं काही मूल्य नाही. रायसाहेबांनी जरा आणखी सहृदय होऊन विचारलं, हे सगळं ठीक आहे, पण सेवा करण्यासाठी तरी जिवंत राहायला हवं ना? आर्थिक विवंचना असेल तर आपण एकाग्रचित्त होऊनही सेवा करू शकणार नाही. ग्राहकांची संख्या मुळीच वाढली नाही का? गोष्ट अशी आहे की मी माझ्या पेपरचा दर्जा खालावू इच्छित नाही. मी जर सिनेमातील हिरोंची चित्रे आणि चरित्रे छापू लागलो तर माझ्या पेपरची ग्राहक संख्या वाढेल, पण आपला तो धर्म नाही. अशा आणखी कितीतरी युक्त्या आहेत ज्यांच्यामुळे पत्रकार धन कमावू शकतो, पण मला ती योग्य वाटत नाही. म्हणूनच तर आज आपला इतका सन्मान होतोय. मी एक प्रस्ताव आपल्यापुढे ठेवतो. आपण स्वीकाराल की नाही कल्पना नाही. आपण माझ्या वतीने 100 जणांना आपला पेपर फुकट द्या. त्यांची वर्गणी मी आपल्याला देईन. ओंकारनाथांनी कृतज्ञतापूर्वक मान हलवली. मी धन्यवादासहित आपल्या दानाचा स्वीकार करतो. वृत्तपत्राच्या बाबतीत जनता किती उदास आहे हे पाहिलं की खेद वाटतो. शाळा, कॉलेजेस, मंदिरं यांना कधी धनाची कमतरता भासत नाही. पण आजपर्यंत असा एकही दानशूर निघाला नाही की जो वृत्तपत्राच्या प्रसारासाठी दान देईल. वास्तविक समाजशिक्षणाचा उद्देश कमीत कमी खर्चात जसा वृत्तपत्राद्वारा साध्य होऊ शकतो तसा दुसऱ्या कुठल्याच रीतीने होऊ शकत नाही. जसं शाळांना संस्थांच्याद्वारे मदत मिळते तशी पत्रकारांना मिळू लागली तर त्या बिचाऱ्यांना आपला वेळ जाहिराती मिळवण्यासाठी आणि वृत्तपत्रातील जागा त्या छापण्यासाठी खर्च करावा लागतो तसा करावा लागणार नाही. मी आपला खरोखरच आभारी आहे. रायसाहेब निरोप घेऊन निघाले. ओंकारनाथाच्या चेहऱ्यावर प्रसन्नता झळकत होती. रायसाहेबांनी कुठलीही अट घातली नव्हती, बंधन लादलं नव्हतं. पण ओंकारनाथ एवढी जोरदार थप्पड बसूनसुद्धा त्यांचं दान नाकारू शकले नाहीत. परिस्थितीच अशी आली होती की त्यातून वर येण्याचा उपाय सुचत नव्हता. प्रेसच्या कर्मचाऱ्यांचा 3 महिन्याचा पगार द्यायचा होता. कागदवाल्यांचं 1000 रुपयांच्या वर देणं होतं. त्यांना कुणापुढे हात पसरावे लागले नाहीत हेच काय कमी होतं. त्यांची पत्नी गोमती येऊन विद्रोहाच्या स्वरात म्हणाली, अजून जेवणाची वेळ झाली नाही की असा काही नियम आहे की एकच्या आधी जाग्यावरून उठूच नये?
कुणीही झालं तरी किती वेळ चुलीशी वाट पाहत राहायचं? ओंकारनाथांनी दुःखी नजरेने पत्नीकडे पाहिलं. गोमतीचा विद्रोह उडून गेला. ती आपली त्यांना थोडीशी लहरी समजत होती. त्यांचा उदास चेहरा पाहून म्हणाली, का बरं उदास दिसताय? पोटात काही गडबड आहे का? ओंकारनाथ हसले. म्हणाले, कोण उदास? मी? मी तर आज इतका खुश आहे की तितका आपल्या विवाहाच्या वेळीही नव्हतो. आज सकाळी सकाळी 1500ची बोहनी झाली. कोणा भाग्यवानाचं तोंड पाहिलं होतं. गोमतीचा विश्वास बसला नाही. म्हणाली, खोटारडे कुठले? 1500 कुठून मिळणार? 15 रुपये म्हणाला तर मान्य करीन. नाही नाही, तुझ्या गळ्याशपथ 1500 मिळाले. आता रायसाहेब आले होते. 100 वाचकांची वर्गणी आपण भरू असं म्हणाले. गोमतीचा चेहरा उतरला. मग मिळाले. नाही नाही, रायसाहेब शब्दांचे पक्के आहेत. मी कोणा मोठ्या जमीनदाराला शब्दांचा पक्का बघितला नाही. दादा एका जमीनदाराकडे नोकरी करत होते. वर्षावर्षात पगार मिळत नसे. त्याला सोडून दुसऱ्याची नोकरी केली. त्याने 2 वर्षात एक पैसासुद्धा दिला नाही. एकदा दादा संतापले तर मारून त्यांना हाकलून लावलं. त्यांच्या बोलण्याची काही खात्री नाही. मी आजच बिल पाठवतो. पाठवा. मग म्हणतील उद्या या. दुसऱ्या दिवशी आपल्या इलाख्यात जातील. ते 3 महिने परतणारच नाहीत. ओंकारनाथ जरा साशंक झाले. रायसाहेब नंतर नाही म्हणाले तर काय करणार? तरीही आपलं मन घट्ट करत म्हणाले, असं होणार नाही. रायसाहेब इतके धोकेबाज नाहीत. माझी त्यांच्याकडे काही बाकी नाही आहे. गोमतीने त्याच साशंकतेने म्हटलं, म्हणून तर मी तुम्हाला बुद्धू म्हणते. कुणी जरा सहानुभूती दाखवली की तुम्ही लगेच फुलून जाता. मोठे श्रीमंत आहेत, त्यांच्या पोटात असे कितीतरी वचनं पचून जातात. जितके वायदे करतात ते सगळे पुरे करायचे म्हटलं तर त्यांच्यावर भीक मागायची वेळ येईल. चला जेवण करा आणि चक्की पिसा, तेच तुमच्या भाग्यात लिहिलंय. हे मोठे लोक तुम्हाला फटकारतात तेच बरं असं समजा. त्यांनी तुम्हाला एक पैसा दिला तर त्याच्या चौपट आपल्या कुळांकडून वसूल करतील. आता तुम्हाला वाटतं ते तुम्ही त्यांच्याबद्दल लिहिता, मग तुम्हाला त्यांची खुशामतच करावी लागेल. पंडितजी भोजन करत होते, पण घास त्यांच्या तोंडातच फिरत होता. अखेर आपल्या मनावरचा भार हलका केल्याशिवाय त्यांना भोजन करणं कठीण होऊ लागलं. पैसे दिले नाही तर अशी खबर घेईन की कायम आठवणीत राहील. त्यांची शेंडी माझ्या हातात आहे. गावचे लोक खोटी बातमी देणार नाहीत. खबर खरी असली तरी त्यांचा जीव कंठाशी येईल. खोटी बातमी देतीलच कशी? रायसाहेबांच्या विरुद्ध एक रिपोर्ट माझ्याकडे आलाय. छापला तर त्याला घरातून बाहेर पडणं मुश्किल होईल. मला ते काही दानदक्षिणा देत नाहीत.
मोठ्या कोंडीत सापडून ते या रस्त्यावर आलेत. प्रथम धमक्या देत होते, मग पाहिलं याने काम होणार नाही, तेव्हा हा चारा फेकला. मी देखील विचार केला, एक यांना ठीक केलं म्हणून देशातला अन्याय संपणार नाही. मग यांचं दान का स्वीकारू नये? मी माझ्या आदर्शापासून जरूर ढळतोय, पण या उपरही रायसाहेबांनी दगा दिला तर मीही बदमाशी करेन. जो गरिबांना लुटतो त्याला लुटण्याने आपल्या आत्म्याला फार काही समजवावं लागणार नाही. श्रोते हो, आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.